राष्ट्रमाता jijau महासाहेबांना सर्वप्रथम अभिवादन. आपले सर्वांचे मार्गदर्शक, ज्यांचा अमृत महोत्सव आपण संपन्न साजरा करत आहोत, ते आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब, रेखाताई खेडेकर, maratha सेवा संघाचे अध्यक्ष विजय घोगरे साहेब, अर्जुनजी खोतकर, सिद्धार्थी खरात साहेब, Maratha सेवा संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, माझ्या जमलेल्या बहिणींनो आणि भावांनो, दोन तीन मिनटं बोलण्यासाठी मी अचानक उभा आहे. नेहमीचं वैचारिक भाषण मी करणार नाही. एका वेगळ्या मुद्द्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे. हे बोलणं आवश्यक आहे. खेडेकर साहेबांनी जी चळवळ उभी केली त्या चळवळीची चर्चा भारतच नव्हे तर जगभरामध्ये सुरू आहे. jijau जन्मोत्सव दरवर्षी आपला असतो. गेली बत्तीस वर्ष एकोणीसशे त्र्याण्णव पासून आपण हा संपन्न करत आहोत. पण आजच्या कार्यक्रमाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की ज्या आपल्यातच जन्माला आलेल्या महानायकाने हा जिजाऊंचा विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी ही Maratha सेवा संघाचे वैचारिक भूमी तयार केली, ते आदरणीय खेडेकर साहेबांचा अमृत महोत्सव आहे. आणि म्हणून तो अमृत महोत्सवाचा सुद्धा हा कार्यक्रम आहे. जहां जाएगा रोशनी लुटाएगा, किसी चिराग का कोई मका नहीं होता. सर्वस्व जगाच्या कल्याणासाठी आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावून ही प्रबोधनाची चळवळ उभी करण्याचं एक अत्यंत अवघड कठीण असं काम खेडेकर साहेबांनी केलेलं आहे. म्हणून हा सगळा समाज त्यांच्या पुढे नतमस्तक आहे. आत्ता साहेबांनी सांगितलं की माझी दोन मुलं आहेत, दोन स्टेजवर बसलेली आहेत, एक साहेबांना मुलगी आहे, ते पण सांगितलं साहेबांनी. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, मी आपल्याला थांबवायची चिठ्ठी नाही, वेगळी चिठ्ठी आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की साहेबांनी जन्माला जरी तीन मुलांना लेकरांना घातला असेल, साहेबांनी सांगितलं नाही पण मी सांगतो, मी सुद्धा साहेबांचा मानसपुत्र आहे. मी काही इस्टेटीत वाटा मागणार नाही, पण त्यांचा वैचारिक वारसा मात्र मरेपर्यंत चालवणार आहे. मीच नाही तर माझ्यासारखे लाखो लोक खेडेकर साहेबांनी तयार केले. आम्ही आमच्या मायबापाच्या पोटी जन्माला आलो, परंतु खऱ्या अर्थानं आम्हाला वैचारिक दिशा देऊन ह्या समाजाच्या कल्याणासाठी संघर्ष करायला लावणारे खेडे खेडेकर साहेब आणि रेखाताई आमचे वैचारिक मायबाप आहेत, हे आपल्याला कबूल करावं लागेल. आपल्याला माहिती आहे, मी अभिनंदन करतो आमदार खरात साहेबांचं. आम्ही गेली पस्तीस वर्ष खरात साहेब सांगते आहोत की सत्ता कोणत्या जातीची आहे त्याच्याशी आमचं देणं घेणं नाही, सत्तेत कोणत्या जातीचा मुख्यमंत्री प्रधानमंत्री कोणत्या पक्षाचा माणूस आहे त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. या देशातलं संविधान जिवंत ठेवायचं असेल तर शिवराय, शाहू, फुले आणि आंबेडकर ज्याच्या मस्तकात आहे अशी माणसं संसदेत गेली पाहिजेत, विधानसभेत गेली पाहिजेत. आणि आम्हाला अभिमान आहे, आमच्यातलाच एक कार्यकर्ता अधिकारी असलेले आदरणीय खरात साहेब हे कोणत्या पक्षात आहे ते मी सांगणार नाही, पण ते आज आमदार म्हणून निवडून गेले आणि आपल्या विचाराची कीर्ती कृतज्ञता असावी हे त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. खरात साहेब, मी तुमचं जाहीर अभिनंदन करतो समग्र पाच कोटी मराठ्यांच्या वतीने की तुम्ही पहिले आमदार आहात की त्यांनी सांगितलं माझं सर्वस्व मी या jijau सृष्टीला दान करायला तयार आहे, Maratha Seva Sanghाला दान करायला तयार आहे. ही दानत तुमच्यामध्ये आहे, त्या दानतीला आमचा सलाम आहे. आमची जोळी तर फाटकीच आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे असं आम्ही म्हणतो, परंतु ही भिकेची झोळी नाही, हा फकीराचा कटोरा आहे, हा कबीराचा कटोरा आहे, हा कधी भरती नाही आणि कधी रिकामाही होत नाही असं आजन्म वरदान या कटोऱ्याला लाभलेलं आहे. ते jijau आणि शिवबाच्या विचाराचं हे वरदान आहे. आणि म्हणून माझ्या बहिणींनो आणि भावांनो, जिजाऊंचा विचार पुढे घेऊन जात असताना ज्या माणसाने वर्तमानामध्ये हे विचार आम्हाला जगायला शिकवले ते आदरणीय खेडेकर साहेब आहेत. तुम्हाला कल्पना असेल की मराठ्यांचं संघटन करणं किती अवघड आहे. मी पुण्यामध्ये सांगितलं की maratha समाज म्हणजे वाघांची अवलाद आहे असं सांगितलं जातं आणि वाघाला संघटित व्हायची गरज नाही असाही गैरसमज त्याच्या डोक्यात टाकलेला आहे. परंतु खेडेकर साहेबांनी असे जे मराठे सर्कशीतले वाघ झाले होते त्या वाघांना खऱ्या अर्थानं वाघाच्या अवलादीचा विचार त्यांच्या मस्तकात पेरून अशा वाघांचं संघटन ज्या महाव्याघ्रानं उभं केलं ते आदरणीय खेडेकर साहेब आहेत. आणि म्हणून ही बौद्धिक लढाई आहे. जेव्हा Maratha Seva Sanghाची स्थापना झाली, आम्हाला अनेकांनी प्रश्न उपस्थित केला की तुम्हाला जाती निर्मूलन करायचे का जातीच्या संस्था उभ्या करायच्या आहेत. आज अग्रक्रमाने या महाराष्ट्रामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की जाती निर्मूलन नंतरचा मुद्दा आहे. आज जाती निर्मूलन ही महाराष्ट्राच्या पुढची समस्याच नाही. आज महाराष्ट्राच्या पुढची सर्वात मोठी, भारतापुढची समस्या कोणती असेल तर जाती द्वेष ही या देशातली आता सर्वात मोठी समस्या झालेली आहे. आणि म्हणून पहिल्यांदा जाती द्वेष संपवावा लागेल आणि जाती पोटजातीतले मतभेद संपवावे लागतील आणि हा सगळा समाज एकसंघ झाला तर शिवरायांना आणि महापुरुषांना अभिप्रेत असलेला समाज आपल्याला निर्माण करता येईल. हे करण्याचं काम आदरणीय खेडेकर साहेब आणि रेखाताईंनी या महाराष्ट्राला केलेलं आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. साहेब, आम्ही शिवाजी महाराज, शहाजीराजे बघितले नाहीत, आम्ही jijau आणि शहाजीराजे बघितले नाहीत, शिवाजी महाराज आणि सईबाई आम्ही बघितलं नाही, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि लक्ष्मीबाई राणी साहेब यांना आम्ही बघितलं नाही, ज्योतिबा फुले आणि शाहू महाराजांना आम्ही बघितलेलं नाही, बाबासाहेब आणि रमाईला आम्ही बघितलेलं नाही. परंतु जेव्हा आम्ही तुमच्याकडे बघतो तेव्हा त्यांचं वर्तन आणि विचार कसा असतं त्याचं प्रतिबिंब आम्हाला तुमच्यामध्ये पाहायला मिळतं. हे आमचं भाग्य आम्ही या माध्यमातून तुमच्यापुढे नम्रपणे सांगू इच्छितो. आणि हा विचार घेऊन किती महाभयंकर विचार होता, एका व्यवस्थेला आव्हान आदरणीय खेडेकर साहेबांनी दिलं. महानुभाव साहित्यामध्ये एक लीळा आलेली आहे, संघटन का गरजेचं असतं. आज आपल्याला बघितलं असेल तर कुणबी मराठ्यांना कोणता मित्र आहे असं विचारण्याची गरज या देशात आता निर्माण झालेली आहे. maratha समाज आयसोलेटेड झालेला आहे. गेली पस्तीस वर्ष सर्व बहुजन समाज जोडण्याचं जे काम Maratha Seva Sangh आने केलेलं आहे ते छिन्न भिन्न करण्याचे प्रयत्न सध्या या देशामध्ये सुरू झालेले आहेत. परंतु खरात साहेब, मी आम्हाला अभिमानाने सांगू इच्छितो की ही शिवधर्म विचारपीठ आणि जिजाऊच्या भूमीवरचा विचार, आदरणीय खेडेकर साहेबांचा विचार जर पुन्हा गावागावात आम्ही नेऊ शकलो तर कुठल्याही वर्णवादी वर वर्चस्ववादी व्यवस्थेला या देशात स्थान मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. या देशातलं संविधान आणि लोकशाही वाचवायची असेल तर आधुनिक काळामध्ये या महानायकांचा, महामानवांचा विचार ज्यांनी आमच्या मस्तकामध्ये दिला ते आदरणीय खेडेकर साहेब आहेत. मी आपल्याला सांगत होतो, महानुभाव साहित्यामध्ये चक्रधराची एक अत्यंत चांगली लीळा आहे. एक वटाचे रोप असे तेळे शेळिया मेंढिया खुरकी जाय, तेथे एक भला पातला काटे कूप करी, आता हत्ती झट्या मारे तरी ना तुटे. म्हणजे विचार करा, एक छोटं वडाचं वृक्ष लहान होतं, त्याला शेळ्या मेंढ्या तुडवून टाकत होत्या, परंतु एक तिथे महान तत्वज्ञानी एक समाज पुरुष तिथे आला आणि त्या वटाच्या छोट्या रोपाला त्यांनी काट्याचं कुंपण लावलं आणि त्याचा परिणाम असा झाला की पस्तीस वर्षानंतर त्याचा महावृक्ष झालेला आहे. आता रेशीम बाग असो का अजून कुठली बाग असो, किती झट्या मारलं तर हे सेवा संघाचा वृक्ष उन्मळणार नाही. या भारताच्या संविधानाच्या विचारानुसार निश्चितपणे एका दिवशी या देशावर लोकशाहीनुसार हे साम्राज्य निर्माण केलं जाईल. त्यासाठी या विचारपीठाचा विचार आहे. आणि हे सगळं साहेबांच्या हयातीत आपल्याला करायचं असेल तर साहेब तर सव्वाशे वर्ष जगणार आहेत, पण आपल्याला सुद्धा दीडशे वर्ष जगून त्यांचे सगळे कार्यक्रम आपल्याला करायचे आहेत. आणि हे लवकर आपल्याला करायचं असेल तर त्या दिशेने आपल्याला जावं लागेल. हे आदरणीय खेडेकर साहेबांनी केलेलं आहे. दुसरं कुठलं महत्त्वाचं काम साहेबांनी केलं असेल तर आपल्याला माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक चळवळ या भारतात उभी केली. कशासाठी सत्यशोधक चळवळ उभी केली?
सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी, श्रमकऱ्यांचा विचार महात्मा ज्योतिराव फुले यांनी सांगितला, सत्याचा विचार सांगितला. आणि बाबासाहेबांनी पुढे सांगितलं, शाहू छत्रपतीने सांगितलं, राजकीय क्रांतीच्या पोकळ बाता करू नका, जोपर्यंत या देशामध्ये सामाजिक क्रांती होणार नाही राजकीय क्रांती ही वांज आहे, बाबासाहेबांचं विधान आहे. आणि म्हणून सामाजिक क्रांती नसेल तर जातीत जन्माला आलेले लोक सत्तेत जाऊन आमदार खासदार झाले, मुख्य मुख्यमंत्री प्रधानमंत्री झाले तर शेवटच्या माणसाचा कल्याणाचा विचार कधीही निर्माण होणार नाही. पंधराशे रुपये आणि पाच किलो धान्य देऊन या माणसातली या देशातली माणसं क्रांतिकारक होणार नाहीत. हे दातृत्व या जन्मभूमीला, या भूमीला, श्रमाला जन्माला घालणारे आम्ही कष्टकरी शेतकरी लोक आहोत. आमच्यावर भीक मागण्याची वेळ का आली? हा सामाजिक क्रांतीचा विचार आहे. आणि म्हणून सामाजिक क्रांती, त्याचं परिवर्तनाचं बीज आधुनिक काळामध्ये ज्योतिराव फुल्यांनी या भूमीमध्ये पेरलं. कारण ब्रिटिश गेल्यानंतर जे लोकतांत्रिक प्रशासन येतं देशीय लोकांचं येणार होतं, तर ते सामाजिक क्रांतीशिवाय राजकीय क्रांती नको, ही महात्मा फुल्यांची भूमिका होती. महात्मा फुल्यांनी ही चळवळ उभी केली. आणि आज योगायोग असा आहे की आदरणीय साहेबांचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत. हा अमृत महोत्सव साजरा करत असताना पुण्यामध्ये ज्योतिराव फुल्यांचा फेटा आणि सावित्रीबाई यांचा सेला आणि दोघांनाही महात्मा फुल्यांचा फेटा देऊन रेखाताई आणि साहेबांचा सन्मान करण्यात आला, तोही गडकरींच्या हस्ते करण्यात आला. ही सुद्धा एक मोठी क्रांतीच म्हणायला हरकत नाही. कारण पुण्याची नव्हे महाराष्ट्राची ओळख खऱ्या अर्थाने पुण्याची ओळख छत्रपती शिवाजी महाराजांची क्रांती आणि महात्मा ज्योतिराव फुल्यांचं आंदोलन आहे. आणि म्हणून फुल्यांची पगडी घालून त्या ठिकाणी सन्मान करण्यात आला. आणि आज आपण इथे जिजाऊ सृष्टीवर लाखोंच्या उपस्थितीमध्ये साहेबांचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. इथे करत असताना ही बुलढाण्याची भूमी क्रांतीभूमी आहे. इथे jijau जन्माला आल्या ही भूमी कशी असेल याचा विचार करा. इथे स्वातंत्र्याचा विचार मुलीच्या मस्तकात पेरणारे लखुजीराव राजे जाधव आणि म्हाळसा राणी जन्माला आल्या, ही भूमी किती पवित्र असेल याचा तुम्ही विचार करा. असा जगदवंद्य असा सुपुत्र ज्या जिजाऊने जन्माला घातला ती jijau ह्या भूमीची लेक आहे आणि या भूमीत एक ताकद आहे. महात्मा फुले आणि सत्यशोधक विचाराची पेटवलेली ज्योत अखंड विदर्भात पसरवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ताराबाई शिंदे आणि पंढरीनाथ पाटलांनी या बुलढाणा जिल्ह्यातून केलेलं आहे. स्त्री पुरुष तुलना नावाचा ग्रंथ अठराशे ब्याऐंशी साली सावित्रीबाई फुलेने लिहिला आणि सात हजार ऋषींना चार वेद, सहा शास्त्र, श्रुती, स्मृती आणि पुराण उपनिषद यांना ज्या ताराबाई शिंदेने प्रश्न विचारला, कुठल्याही धर्ममार्तंडाला अजून त्याचं उत्तर देणार देता आलं नाही. अशी ही ज्ञानजननी या बुलढाण्याचं वैशिष्ट्य आहे.
ज्या पंढरीनाथ पाटलांनी सत्यशोधक फुल्यांची चळवळ मराठ्यांच्या, कुणब्यांच्या, दलितांच्या खोपडी मस्तकापर्यंत नेली, ते पंढरीनाथ पाटील चिखलीचे होते, बुलढाण्याचे होते. आणि योगायोग आहे, याच भूमीमध्ये अंतरी खेडेकरला पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा जन्म झाला. त्यांचे वडील आजोबा सुद्धा सत्यशोधक होते. लोक विचारतात, आज जातीचं द्वेषाचं बिंग लावलं जात आहे, माणूस मेला तरी त्याची जात शोधली जाते, मारणाऱ्याची जात शोधली जाते, जात बघून आंदोलनं केली जातात, माणसं मारली जातात, संघटित गुन्हेगारी उभी केली गेलेली आहे. कुठे संविधान आहे? या पार्श्वभूमीवर ज्योतिबा फुल्यांचा, पंढरीनाथ पाटलांचा विचार घेऊन आदरणीय खेडे खेडेकर साहेब वर्तमानामध्ये उभे आहेत. आमचं म्हणणं नाही राजकीय सत्ता कोणाची यावी, पण आधुनिक काळाचा शंभर वर्षाचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तर भारतीय लोकशाहीनंतर, बाबासाहेब आंबेडकरांनंतर, शाहू महाराजांनंतर, सयाजीराव महाराजांनंतर सांस्कृतिक चळवळीला पुनर्संजीवनी देऊन नवजन्म देणारा कोण युगनायक असेल तर क्रांतिपुरुष पुरुषोत्तम खेडेकर हे त्या माणसाचं नाव आहे. हे काम खेडेकर साहेबांनी केलेलं आहे, म्हणून खेडेकर साहेबांचा अमृत महोत्सव आहे. त्याच पंढरीनाथ पाटलांनी जगातलं पहिलं एकोणीसशे सत्तावीस साली महात्मा ज्योतिराव फुल्यांचं चरित्र लिहिलेलं आहे. आणि म्हणून त्या पंढरीनाथ पाटलांचा सेला फेटा हा सुद्धा एक समतेचा आणि क्रांतीचं प्रतीक आहे. म्हणून आज साहेबांचा सन्मान या बुलढाण्याच्या भूमीमध्ये लाखो jijau भक्तांच्या, शिवभक्तांच्या, आपल्या विचारांच्या, महामानवांच्या उपस्थितीमध्ये केला जात आहे. हे सुद्धा एक आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे असं मला वाटतं. त्यासाठी मी केवळ आपल्या पुढे आलेलो आहे की साहेबांचं हे जे सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रामधलं काम आहे ते पुढे आलं पाहिजे. असं कोणतं क्षेत्र नाही, तुम्ही विचार करा की धर्म असेल, शिक्षण असेल, साहित्य असेल, राजकारण असेल, शेती असेल, महिला असेल, युवक असेल, अशा सर्व क्षेत्रामध्ये विधायक हस्तक्षेप करून योग्य पर्याय देणारा महापुरुष म्हणजे पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत. आपल्याला माहिती आहे, विद्रोह म्हणजे नकार, पुरोगामी चळवळी म्हणजे नकारावर उभ्या चळवळी अशी बेमालूम बदनामी केली गेली. परंतु खेडेकर साहेबांनी विद्रोह म्हणजे अनिष्टाला नकार आणि सत्य आणि चांगुलपणाचा स्वीकार हा सिद्धांत आधुनिक काळामध्ये खेडेकर साहेबांनी मांडला आणि नवविचार या जगाला दिलेला आहे. आम्ही जातपात माळत नाही, जातीच्या पलीकडे जाऊन आपण या ठिकाणी हे विचार देण्याचं काम केलेलं आहे. आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र, लोकप्रिय खासदार, जिजाऊंचे वारस समजले जाणारे सन्माननीय मंत्री, केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब आज आपल्यामध्ये आलेले आहेत. त्यांचे टाळ्या वाजून आपण अभिनंदन करूया.
ह्या सर्व विचारपीठाच्या माध्यमातून आदरणीय खेडेकर साहेबांनी जी भूमिका घेतली ती भूमिका एका जगन्नायक युगनायकाची होती हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि म्हणून सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्राला हस्तक्षेप करून एक नवी व्यवस्था प्रदान करणारा युगनायक म्हणून क्रांतिपुरुष खेडेकर साहेबांचं आपल्याला नाव घ्यावं लागेल. त्यासाठी हा अमृत महोत्सव आहे. साहेबांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या हयातीत त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला सुद्धा दीर्घायुष्य लाभो अशा प्रकारची मी जिजाऊंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय jijau, जय शिवराय.